श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने, नित्य होती ब्राह्मण भोजने, स्वामी नामाची जपध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती, कामना धरुणी चित्ती, बहुत लोक दर्शना येती. अक्कलकोट नगरांत ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक, शूद्र आणि अनामिक, पारसी यवन भाविक दर्शना येती धावोनी. यात्रेची गर्दी भारी, सदा आनंदमय नगरी, साधू संत ब्रह्मचारी, फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान, जेथे अवतरले परब्रह्म, ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरांत शंकरराव प्रवेशत, आनंदमय झाले चित्त, समाधान वाटले. यात्रेची झाली दाटी, कैशी होईल स्वामी भेटी, हे चिंता उपजली पोटी. मग उपाय योजिला. जे होते स्वामी सेवक, त्यांत सुंदराबाई मुख्य, स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. तियेची घेऊनी गाठी शंकरराव सांगती गोष्टी, करोनी द्याल स्वामी भेटी, तरी उपकार होतील. व्याधी दूर करावी म्हणूनी विनंती कराल स्वामीचरणी, तरी आपणा लागोनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्यलोभ पूर्ण, आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतुके करीन, 2000 रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी, इतुके कार्य जरी करीसी, तरी 10,000 रुपयांसी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी, ती म्हणे हे सत्य जरी, तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती, बाई आनंदली चित्ती, म्हणे मी प्रार्थुनिया स्वामीप्रती कार्य आपुले करीन. मग एके दिवसी यती बैसले होते आनंद वृत्ती, शंकरराव दर्शन घेती भावचित्ती विशेष. बाई स्वामींसी बोले वचन, हे गृहस्थ थोर कुलीन, परी पूर्वकर्मे या लागून ब्रह्मसंबंध पीडिती, तरी आता कृपा करोनी मुक्त करावे व्याधीपासूनी. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथून उठले, चालले गावाबाहेरी, आले शेख नुराचे दर्ग्यावरी. शंकररावही बरोबरी त्या स्थळी पातले. यवन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित, एका नूतन खाचेत निजले छाटी टाकोनी. सेवेकरी शंकररावांसी म्हणती लीला करुनी ऐसी, चुकविले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. काही वेळ गेल्यावरी उठली समर्थांची स्वारी, शेख नुराचे दर्ग्यावरी येऊनी पुढे चालले. शंकररावे तया दिवशी खाना दिधला फकीरांसी, आणि शेख नूर दर्ग्यासी एक कफनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामीराज आज्ञापित, बारीक वाटूनी निंबपत्र 10 मिरे त्यात घालावी, ते घ्यावे हो औषध तेणे जाईल ब्रह्मसंबंध. जाहला स्वामी राजवैद्य व्याधी फळे आपणची. स्वामीवचनी धरुनी भाव औषध घेती शंकरराव. तयांसी आला अनुभव. 10 दिवस लोटले प्रकृतीसी आराम पडला. राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शन आले अक्कलकोटासी. घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10 सहस्र. ऐसा केला निर्धार त्याचे काय करावे. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती. तेथे चुनेगच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशिया एकांतस्थानी राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारी करिता ती. परी पुन्हा आज्ञा झाली मठ बांधावा त्याच स्थळी. भुंजगादिक मंडळी दाखविली जागा तयांनी. सर्वानुमते तेथेची मठ बांधला चुनेगच्ची. कीर्ती शंकररावांची अजरामर राहिली. अगाध स्वामी चरित्र तयाचा न लगेची पार. परी गंगोदक पवित्र अल्प सेविता दोष जाती. श्रवणी धरावा आदर तेणे साधती इहपरत्र. जे झाले स्वामी किंकर विष्णुशंकर वंदिती त्या. श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त नवमोध्याय गोढा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.